नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या शुक्रवारी म्हणजे 30 ऑगस्ट 2025 रोजी चाळीसगावमध्ये शिवाभाऊ आगोणे व संतोष अण्णा आगोणे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये मित्रांनो, एक नंबर टॉप क्वालिटी तुम्हाला टोटल 71 काठेवाडी शेळींचं माप बघायला भेटणार आहे. तुम्ही क्वालिटी व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतात. तर मित्रांनो, ही क्वालिटी तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. टोटल 71 शेळ्या आहेत. 71 पैकी मित्रांनो 70 शेळी ही पूर्णपणे पूर्णच्या पूर्ण गाभ नसणार आहे. फक्त एक शेळी जी आहे ती जनलेली शेळी तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. शेळींची क्वालिटी वगैरे तुम्ही बघू शकता. एक नंबर क्वालिटी तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटणार आहे. शिंगडी वगैरे बघा तुम्ही, चमक बघा शेळींची. फक्त या शेळ्या तुम्हाला बघू शकता, दुसऱ्या दुसऱ्या वेतामध्ये तुम्हाला शेळ्या बघायला भेटतील. क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी आहे. शेळींची क्वालिटी बघा. टोटली तुमच्यापर्यंत मी जवळपास 13 13.5 मिनिटापर्यंतचा व्हिडिओ पोहोचवतोय. तर व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा, क्वालिटी संपूर्ण शेवटपर्यंत बघा. तर चला व्हिडिओ सुरुवात करू. मित्रांनो, शेळ्या घ्यायच्या असतील तर लगेच संपर्क साधा, कारण की 2 दिवस अगोदरच तुम्हाला व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. 2 दिवसामध्ये तुम्ही तुमच्या पैशाचं मॅनेजमेंट करू शकता. गाडी ही शुक्रवारी येते. आजचा तुमचा बुधवार आहे, मध्ये तुम्हाला गुरुवार आडा आहे. गुरुवारी रात्री तुम्हाला निघावं लागेल, शुक्रवारी सकाळी तुम्हाला चाळीसगावमध्ये पोहोचावं लागेल. सकाळी सकाळी हे बघा, ही क्वालिटी तुम्हाला सकाळी सकाळी शुक्रवारच्या दिवशी चाळीसगावमध्ये घ्यायला भेटणार आहे. शुक्रवारी म्हणजे परवा 30 ऑगस्ट 2025 रोजी, 30 ऑगस्ट 2025 रोजी तुम्हाला ही क्वालिटी घ्यायला भेटणार आहे. तुम्ही क्वालिटी वगैरे बघू शकता. शेळींची क्वालिटी वगैरे एक नंबर बघायला भेटणार आहे. उंच पूर्ण डबल हड्डी माप मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. तुम्ही बघू शकता, शेळींची क्वालिटी वगैरे एकच नंबर आहे. बघा शेळींचा लांबापणा बघा, उंचपणा बघा, सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा. तर मित्रांनो, 2 दिवस अगोदरच तुम्हाला व्हिडिओ पोहोचवतोय. तर लवकरात लवकर टॉप क्वालिटी काठेवाडी शेळ्या घेण्यासाठी आत्ताच संपर्क साधा. शेळ्या एक नंबर क्वालिटीच्या येत आहेत. तर व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. जर तुमचे कोणी मित्र वगैरे असतील ज्यांना शेळ्या घ्यायच्या आहेत तर त्यांना हा व्हिडिओ पाठवा. ही क्वालिटी त्यांना दाखवा की ही अशी क्वालिटी चाळीसगावमध्ये येते. मित्रांनो, चाळीसगाव हा काठेवाडी शेळींचा समुद्र आहे. एनी टाईम कधीही तुम्ही चाळीसगावमध्ये या, तुम्हाला टॉप क्वालिटी शेळ्या या घ्यायला भेटणार आहेत. तुम्ही बघू शकतात, एकदम क्वालिटी बघा, गाभणी शेळ्या. हे बघा, हे बघा क्वालिटी. दुसऱ्या दुसऱ्या वेतातल्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. बघा मित्रांनो, या गाडीमध्ये पहिलं, दुसरं, जास्तीत जास्त तिसरं, चौथ्या वेताची एखादी शेळी आली तर आली, ना तर दुसरं, तिसऱ्या, पहिलं एवढ्या वेतामध्ये तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटतील. हे बघा शेळींची क्वालिटी, चेहरा पट्टी बघा, शिंगडी बघा. मित्रांनो, जास्त डब्बा वाण नाही आहे, जास्त शिंगडी बी हे नाही आहे, एकदम कवडापणा तुम्हाला बघायला भेटणार आहे. जवानीच्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत, क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. क्वालिटी वगैरे एकच नंबर येते मित्रांनो. शिवाभाऊ आगोणे व संतोष अण्णा आगोणे यांची गाडी आहे. लवकरात लवकर संपर्क साधा. मोबाईल नंबर दिलेला आहे. बाबाभाऊ आगोणे व संतोष अण्णा आगोणे, बाबाभाऊ आगोणे व सागर भाऊ आगोणे यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. हे खरेदीसाठी गुजरातमध्ये आहेत. सागर भाऊ आणि बाबा भाऊ हे खरेदीसाठी गुजरातमध्ये. ही टॉप क्वालिटी खरेदी त्यांनीच केलेली आहे. बघा कवळी शेळी एक नंबर मित्रांनो. चेहरा पट्टा बघा शेळीचा, चमक बघा शेळीची. एक नंबर क्वालिटी शेळी तुम्हाला घ्यायला भेटणार आहे काठेवाडीमध्ये. हे बघा, पूर्णपणे गाभण शेळी, तोलावरची शेळी तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. कास पण बघा तिचीवाली. ही पण शेळी बघा, याची कास बघा तुम्ही. क्वालिटीच्या शेळ्या मित्रांनो घ्यायला भेटणार आहेत, म्हणून लवकरात लवकर संपर्क साधा. बघा कास, ही बघा कास बघू शकता तुम्ही. दुसऱ्या दुसऱ्या वेतातल्या तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटतील. ही बघा इथं पहिल्यामध्ये, ही पण पहिल्यामध्ये, तिची पहिली दाखवली का सुरुवातीला, फक्त ती मधली शेळी ती दुसऱ्यामध्ये, बाकी ही आणि ती पहिली एक नंबरची, दोघ्या पहिल्या पहिल्यामध्ये, मधली शेळी दोन नंबर दुसऱ्या वेतामध्ये तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. समग मित्रांनो सांगते शेळीची कास, सांगते शेळीची की शेळीचं किती जावपं असणार आहे. बघा चाल बघा शेळीची, एक नंबर मित्रांनो, रुबाबदार शेळ्या आहेत. या बघा, या पाठी पण एक नंबर आहेत, तुम्ही पाहू शकतात. शिंगडीवरनं मित्रांनो तुम्ही आता अंदाजा लावा, काठेवाडी शेळीची शिंगडी ही बऱ्याचदा मोठीच असते, पण कवडापणा कसा ओळखायचा तुम्हाला हे देखील शिंगडीच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. हे बघा सगळ्या पहिल्या पहिल्या वेतातल्या पाठीत, हे बघा पाहिलं, पहिल्या पहिल्या वेतातली कास बघा फुल मांडीवरची. ही बघा, हिला म्हणतात पहिलं वेत. ही बघा, हिलाही म्हणतात पहिलं वेत. ही बघा पहिलं वेत. त्याच्यानंतर ही पण बघा पहिलं वेत. मित्रांनो एक नंबर क्वालिटी शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार. ही पण पहिल्या वेतमध्ये शेळी तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. तर मित्रांनो अशा क्वालिटीच्या पहिल्या वेताच्या शेळ्या बघा घ्यायच्या असेल ना तर लगेच संपर्क साधा. पूर्ण बघा, पूर्ण पाठ आहे तुम्हाला पहिल्या वेताच्या. जर तुम्हाला तुमचा गोट फार्म असेल, एकदा जर तुम्ही ही क्वालिटी घेऊन गेला तर ही तुम्हाला पट्टी दाखवली का टोटल, एकदा घेऊन गेले ना तर तुम्हाला पुन्हा 7-8 वर्ष चाळीसगावकडे बघायचं कामच नाही. ह्याच पाठीपासून मित्रांनो तुम्हाला पुढे तुमचं प्रोडक्शन तुम्ही वाढवू शकतात. हे बघा एकदा जर घेऊन गेलं तर पुन्हा तुम्हाला इकडे यायचं कामच नाही, अशी क्वालिटी तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. हे बघा पाऊस चालू होता तिकडे देखील, पावसामध्ये देखील मित्रांनो खरेदी भरपूर त्या भागात पाऊस मोठ्या प्रमाणात आहे, तरी पण खरेदी चांगली केलेली आहे. बाबाभाऊ आगोणे व सागरभाऊ आगोणे यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, दोन्ही पण खरेदीच्या ठिकाणी आहेत. तुम्हाला किमती वगैरे सांगते, काय किमती असतील, कशी क्वालिटी वगैरे असणार आहे. जर तुम्हाला समजा ज्या शेळ्या पसंत आल्या तुम्ही तिचा स्क्रीनशॉट त्यांना पाठवा की आम्हाला या शेळ्या पाहिजेत. तर जर समजा ऑनलाईन झाला होता तसंही तुम्हाला तुमच्यासाठी बेस्ट आहे, जी शेळी तुम्हाला आवडली. पण सहज असं तुम्ही गाडीला आल्याला तुम्हाला तुमच्या डोळ्याने तुम्ही बघून सौदा करू शकता. तर तिसऱ्या वेतातल्या शेळ्या तुम्हाला दाखवतोय. हे बघा, हे तिसऱ्या वेतातलं मित्रांनो, तिसरं वेत आहे. हे बघा हे दुसरं होतं, हे बाकी इकडच्या तिसऱ्या वेतातले आहे. कासेवरनं मित्रांनो बघा, बोललो ना तुम्हाला, तिकडच्या तिसऱ्या वेतातले आहे, ती एक दुसऱ्या वेतातली. क्वालिटी बघा, उंच पूर्ण मोठं माप आहे. यांची शिंगडी बघा, तिसऱ्या वेतला ओळखलं जातं मित्रांनो. ही बघा काळी रेवडीमध्ये एक नंबर शेळी आहे मित्रांनो. शेळ्या खरंच एक नंबर टॉप क्वालिटीच्या येत आहेत, म्हणून लवकरात लवकर शेळ्या घेण्यासाठी संपर्क साधा. बघा क्वालिटी, इसको बोलतो मित्रांनो ओरिजिनल सोना. पाहिलं का सोनं, ओरिजिनल सोनं येतंय मित्रांनो. हे देखील क्वालिटी एक नंबर जबरदस्त. घ्यायचं असेल तर लगेच संपर्क साधा. हे बघा क्वालिटी कशी आहे, एक नंबर. पाहिली का क्वालिटी?
हे बघा, एकदम दुसऱ्या दुसऱ्या वेतातल्या शेळ्या बघा, एकदम काठेवाडी घोडा आहे. हे बघा, क्वालिटीच्या शेळ्या मित्रांनो, ही क्वालिटी फक्त तुम्हाला इथंच बघायला भेटणार आहे. जबरदस्त क्वालिटी चाळीसगावमध्ये शिवाभाऊ आगोणे, संतोष अण्णा आगोणे यांच्यापाशी तुम्हाला ही क्वालिटी बघायला भेटणार आहे. आणि जसं की तुम्हाला सांगतो, चाळीसगाव डायरेक्ट काठेवाडी शेळीचं समुद्राचे, कधीही एनी टाईम या तुम्हाला शेळ्या भेटतील म्हणजे भेटतील चाळीसगावमध्ये, माघार नाही. क्वालिटी बघा, एकदम काठेवाडी घोडाची बघा, एक नंबरची तिकडची कशी शेळी, क्वालिटी सुपर आहे मित्रांनो. गाडी शुक्रवारी येते 30 ऑगस्ट 2025 रोजी चाळीसगावमध्ये गाडी येणार आहे. बघा काय एक रुबाब आहे शेळीचं बघा, एक नंबर वस्तू मित्रांनो, एकदम अंगठी, सोन्याची अंगठी ओरिजिनल. ही पण बघा क्वालिटी मित्रांनो, सगळी क्वालिटी जी पण दाखवली जाते फुल चमकची डबल हड्डी क्वालिटी बघा. हे बघा, आता या प्रत्येकाच्या कडपातनं वेगवेगळ्या शेळ्या घेतल्या, आता 5 शेळ्या घेतल्या, कशा शेळ्या घालल्या, एक नंबर टॉप क्वालिटी शेळ्या घालल्या. पाहिल्या का शेळ्या? वस्तूचे मित्रांनो, जबरदस्त वस्तू आहे. एकदा घेऊन गेलो म्हणजे नादच करायचं काम आहे डायरेक्ट. पाहिली का क्वालिटी? एक नंबर क्वालिटी. शिंगडी बघा शेळींची, आता दुसरं तिसरं दुसरं तिसरं फक्त बस, याच्यावरची चौथाची एक पण शेळी नाही. ही बघा कास कशी एकदम मोटर, हे पण बघा एकदम टेरी फिट आहे मित्रांनो, लोमकलेली कास नाही, एकदम फिटे फिट गड्डा पुरा लागलेला आहे का याच्याशी पोटाशी लागलेला गड्डा आहे. ही बघा सगळ्या साफसुथऱ्या एक सारख्या कासी सड पारंब्या एक सारख्या तुम्हाला घ्यायला भेटतील. हां शेळ्या बघा, अंगावरती ताकद बघा, डबल हड्डी शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. बघा शेळ्यांची चाल आहे का नाही वस्तू मित्रांनो, एक नंबर कडक एक नाही वस्तू आहे का नाही. म्हणून लवकरात लवकर संपर्क साधा शेळ्या घेण्यासाठी. या बघा, एक नंबर वस्तू मित्रांनो, वस्तू कडक आहे मित्रांनो. घ्यायचे असतील तर लगेच संपर्क साधा, जास्त उशीर न करता. या बघा, पाहिली का क्वालिटी, एक नंबर. ह्या पण बघा वस्तू जे मित्रांनो, जबरदस्त वस्तू, फुल डबल हड्डी, फुल पॉवरच्या शेळ्या आहेत, क्वालिटीच्या शेळ्या आहेत. हे बघा एक नंबर क्वालिटी. हे पण बघा वस्तू जे एकदम मोटर म्हणता मित्रांनो, मोटर. हे बघा ओरिजिनल दुधाच्या मशीनी मित्रांनो, ओरिजिनल दुधा काढलेल्या अशा गरिबाच्या म्हशी आहेत. हे बघा, ही अशी क्वालिटी घ्यावी लागते. ही बघा क्या बात आहे, क्या वस्तू आहे मित्रांनो. बघा फुल मांडीवरची शेळी, जबरदस्त, क्या बात आहे. पहिली का वस्तू एक नंबर.
बघा, एक नंबर वस्तू, एक नंबर क्वालिटी मित्रांनो घ्यायला भेटणार आहे. क्या रुबाब आहे शेळीचा बघा. वा वा वा. मित्रांनो, अशी क्वालिटी घेणार असेल ना तर लगेच संपर्क साधा. क्वालिटी पुन्हा पुन्हा येत नाही. क्वालिटी खूप कडक येते, एक नंबर क्वालिटी येते. फुल डबल हड्डी, फुल मोठ्या मापाच्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटते. हे बघा मोटर एक नंबर. पाहिलं का पावर शेळीचा? एकदम काळी मोरी शेळी, एक नंबर आहे मित्रांनो. जबरदस्त क्वालिटी मित्रांनो, एक नंबर. मोबाईल नंबर दिलेला आहे बाबा भाऊ आगोणे, ते तुम्हाला जे शेळ्या दाखवत आहे ते बाबा भाऊ आगोणे, ज्यांनी कॅमेरा धरलेला आहे का ते सागर भाऊ आगोणे, त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे तुम्हाला दोघांचा. त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा शेळ्या घेण्यासाठी, लगेच संपर्क साधा. हे पण बघा, प्रत्येकी मित्रांनो टोटल शेळ्या आपल्यापर्यंत दाखवल्या जातात. जेवढ्या पण शेळ्या खरेदी केलेल्या आहेत आणि शेळ्या बघा सगळ्या ज्या पण दाखवल्या जातात त्या एक नंबर क्वालिटी. आता याच्यामध्ये तुम्हाला 10-20 10-20 घ्यायचे असेल ना तुम्हाला आरामात मित्रांनो टोटली 70 शेळींचं माप आहे ना, 70 मध्ये मित्रांनो 50 तरी शेळ्या एकदम टॉपच्या येणार, 50 शेळ्या टॉपच्या आहे. बाकी 20 शेळ्या असतील ज्या तुमच्या कामाच्या नसतील किंवा मग हलक्या रेटच्या असतील, कारण की तशा देखील शेळ्या मित्रांनो घ्याव्या लागतात. पण 50 शेळी मित्रांनो तुम्हाला सांगतो फुल पॉवरफुल डबल हड्डी फुल दूध काढणाऱ्या शेळ्या भेटतील तुम्हाला 50 शेळ्या. हे बघा, आता तुम्हाला ज्या पण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं ना तर सगळं तुम्हाला क्वालिटी दाखवण्यात आलेली. हे बघा, आहे का पॉवर. आता मित्रांनो हे जे लोक आहे ना ज्यांच्यापासून शेळ्या खरेदी करतात त्यांच्यापासून मुळात शेळ्या भरपूर असतात, म्हणून त्यांना पाहिजे तशी निगा शेळींची राखता येत नाही. पण जर तुम्ही 10-15 जर घेऊन गेले ना, तुम्ही जर व्यवस्थित लक्ष दिलं ना शेळीवरती तर एक नंबर क्वालिटी मित्रांनो तुमच्यापासून हे शेळ्या राहणार आहेत. वर्षातून दोनदा शेळींचे केस कापणे फक्त. हे बघा, सारखी पेंट खाऊ घालणे, गहू खाऊ घालणे, मक्का वगैरे खाऊ घालणे. गाभण शेळीला मक्का खाऊ घालणार का फक्त, बाकी तुम्ही गहू वगैरे खाऊ घालू शकतात. आता ही कच्ची आहे बघा, जी इथे समोर तुम्हाला दाखवतोय कच्ची तर कच्ची. हे बघा मांडीवरची तिसऱ्या वेतातली. ही बघा, ही पहिल्या वेतातली एक नंबर वस्तू आहे मित्रांनो. ही पण बघा पहिल्या वेतातली एक नंबर वस्तू आहे. म्हणजे टोटली शेळींच्या कासी तुम्हाला आता उचकून दाखवतो. आता ही दुसऱ्या वेतामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. ही दुसऱ्यामध्ये क्वालिटी तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर ही बघा, ही दुसऱ्या तिसऱ्यामध्ये असतील. ही बघा दुसऱ्यामध्येच आहे. हा, ही पहिल्यामध्ये, ही पण बघा दुसऱ्यामध्ये. म्हणजे मित्रांनो काशीवर समजते शेळी किती वेतात आहे बघा, पहिल्यामध्ये काशीवर समजते शेळी किती वेतामध्ये असणार असं. हे बघा पावर एक नंबर. ते शेळी पालक आहेत दादा, ते सगळे उभे ते. हां, ते बाबा आणि ते एक दोन जण दलाल असतील. तर मोबाईल नंबर दिलेला आहे, लवकरात लवकर संपर्क साधा. क्वालिटी एक नंबर येते, देखणी क्वालिटी आहे, रुबाबदार क्वालिटी, डबल हड्डी माल, टोटली फुल उंच पूर्ण माप आहे आणि चांगल्या क्वालिटीचं माप आहे मित्रांनो. म्हणून लवकरात लवकर संपर्क साधा. मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे. बाबा भाऊ आगोणे, संतोष आपलं सागर भाऊ आगोणे यांचावाला गाडी ही शिवा आगोणे व संतोष भाऊ आगोणे यांची गाडी खरेदीसाठी दोन जण गेलेले आहेत. यांच्याशी तुम्ही संपर्क साधा. कशी काय क्वालिटी अजून तुम्हाला आता व्हिडिओ मागायची गरजच नाही मित्रांनो. व्हिडिओ तुम्हाला टोटली व्हिडिओ दाखवून दिलेले आहेत. गाडी ही 30 ऑगस्ट 2025 रोजी म्हणजे परवा शुक्रवारी येणार आहे. आज तुमचा बुधवार आहे, तुम्हाला उद्याचा गुरुवार आडा आहे. तुम्ही आजमध्ये उद्यामध्ये तुमचं मॅनेजमेंट करा आणि शुक्रवारी सकाळी सकाळी चाळीसगावमध्ये पाहिजे शेळ्या घेण्यासाठी, म्हणजे तुम्हाला क्वालिटी घ्यायला भेटणार आहे, एक नंबर क्वालिटी. बघा ना तुम्ही, क्वालिटी एक नंबर आहे की नाही.
एक नंबर तर एक नंबर राहील मित्रांनो. क्वालिटी म्हणजे मग जबरदस्त. किमतीमध्ये मित्रांनो कॉम्प्रोमाइज होईल, पण क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज होणार नाही. एक नंबर वस्तू तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. मोबाईल नंबर दिलेला आहे, लवकर लवकर संपर्क साधा. टोटल 71चं माप आहे, 70 शेळी गाभणी आहे, एक शेळी जनलेली आहे. बघा कडप आहे का नाही वस्तू, एक नंबर आहे. आता मित्रांनो पूर्ण एक दिवस उद्याचा लोकल होईल. आता हे बाकी शेळ्या त्यांनी जमवल्या आहेत, अजून बाकी शेळ्या बाकी असतील. एक दिवस लोकल चालते, संध्याकाळी गाडी भरते, परत सकाळी दुसऱ्या दिवशी गाडी मित्रांनो येते. उद्या गाडी भरेल आणि मग गाडी शुक्रवारी येणार आहे चाळीसगावमध्ये. म्हणून लवकरात लवकर संपर्क साधा, मोबाईल नंबर दिलेला आहे. धन्यवाद.